आज अ, निरगुडे येथील प्रगतशील शेतकरी श्रीहरी ताजने यांच्या झेंडूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपल्या Farmsons Agri Solution कंपनीची PhotonX, फ्लोग्रो आणि MetabolisGold ही उत्पादने वापरली आहेत. त्या उत्पादनांचा त्यांना अ, क काय रिझल्ट मिळाला <clears throat> हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. नमस्कार शेठ.
नमस्कार.
ज्यावेळेस आपण PhotonX हा प्रॉडक्ट वापरला त्यावेळेस आपल्या प्लॉटची काय स्थिती होती?
वापरण्याच्या अगोदर फुटवे कमी होते प्लॉटला, त्याच्यानंतर साईज कमी होती फुलांची, बिलांची. PhotonX वापरल्यामुळे फुटवं जास्त प्रमाणात दिसू लागले.
त्यानंतर आपण फ्लोग्रो हे प्रॉडक्ट वापरलं. फ्लोग्रोच्या वापरानंतर आपल्याला काय बदल दिसून आला प्लॉटमध्ये?
ते वापरल्यानंतर जास्त प्रमाणात कळ्या दिसल्या. कळ्यांची संख्या जास्तीत जास्त पहिल्यांदा मी बघतो एवढ्या प्लॉटला.
आणि त्यानंतर आपण MetabolisGold हा प्रॉडक्ट वापरला तर आपल्याला काय रिझल्ट जाणवला त्या MetabolisGold या प्रॉडक्टचा?
मेटाबॉलिसनी फुलांची साईज आणि आकार हे चांगल्या प्रमाणात दिसून आला.
या रिझल्टबद्दल आपण समाधानी आहात?
हा, आहेच समाधानी.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना आम्ही प्रोडक्ट वापरण्याचा सल्ला देतो हा या कंपनीचे.
धन्यवाद.
धन्यवाद.